Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या संदर्भातलं खूप मोठं अपडेट आहे. जरांगे पाटील जे आहेत आपले सध्या उपोषणावर बसलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो, मराठा आरक्षणासंदर्भात. आणि 18 तारखेला जे काही विद्यार्थ्यांनी उपोषणासंदर्भात जे काही विद्यार्थ्यांना परमिशन दिलेली आहे विद्यार्थी मित्रांनो, या संदर्भातसुद्धा मी तुम्हाला अपडेट देणार आहे. आपण जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पोलीस भरतीच्या संदर्भातील आणि शिक्षणासंदर्भातील येणारे सर्व अपडेट हे आपल्याला कायमस्वरूपी मिळत राहील विद्यार्थी मित्रांनो. तर जरांगे पाटीलांच्या संदर्भात सांगतो आहे, जे सावंत आहेत आपले मंत्री, हे सुद्धा आज भेटायला गेलेले आहेत आणि पाटलांचं जे काही आहे ते हॉस्पिटलमध्ये पाटलांना ॲडमिट केलेलं आहे. यावेळेला सर्व पत्रकार परिषद घेत असताना विद्यार्थीसुद्धा पाटलांकडे गेलेत आणि या विद्यार्थ्यांनी सांगितलं की पाटील म्हणजे जरांगे पाटील साहेबांना की तुम्ही पण आम्हाला सपोर्ट करा. आणि विद्यार्थ्यांच्या वतीनं जे सावंत आहेत यांनी सांगितलं आणि जरांगे पाटील यांनीसुद्धा सांगितलं की आणि CM साहेबांनासुद्धा म्हणजे जे काही एकनाथ शिंदे आपले CM आहेत यांनासुद्धा जरांगे पाटलांनी तेव्हाच फोन केला आणि तेव्हा सांगितलं की वयवाढीचा जो मुद्दा आहे हा रास्त मुद्दा आहे आणि 1.5 ते 2 लाख विद्यार्थी या वयवाढीमुळे भरतीपासून मुकणार आहेत आणि या सर्व विद्यार्थ्यांवर अन्याय होत आहे. याच्या मागचं कारण शासन आहे, कारण शासनाने लेट भरती काढल्यामुळं विद्यार्थ्यांचं हे नुकसान होत आहे. आणि भरतीसुद्धा जी काही आता ऑनलाईन हॉल तिकीट ज्या विद्यार्थ्यांचे आले आणि 19पासनं जे ग्राउंड होणार आहे विद्यार्थी मित्रांनो, मैदानी चाचणी होणार आहे, याकरिता जे काही वेळ लागणार आहे तो वेळ तुम्ही समोर ढकला, 2 महिने समोर वेळ ढकला, परंतु विद्यार्थ्यांना यापासून आणि विद्यार्थ्यांवर या पद्धतीचा अन्याय होऊ नये. आता विद्यार्थी मित्रांनो, 2 दिवसात नक्कीच वयवाढ होणार आहे आणि SEBCच्या विद्यार्थ्यांनासुद्धा जो काही विद्यार्थ्यांना फॉर्म भरता आलेला नाही आहे त्यांच्यासाठी पण विद्यार्थ्यांसाठीही पण फॉर्म भरायला सुरुवात होऊ शकते विद्यार्थी मित्रांनो. आणि ही आशा आपल्याला ठेवावीच लागेल, कारण सध्याच्या या मुद्द्यामुळं भरतीलाही स्थगिती येऊ शकते आणि शासनाच्या या गोंधळामुळे विद्यार्थ्यांचीही परिस्थिती वेगळी बिकट परिस्थिती होत आहे. कारण खूप कमी दिवसांमध्ये कोणी सोलापूर, मुंबई इकडे तिकडे जाण्याचे जे काही प्रश्न आहे हे विद्यार्थ्यांसमोर उद्भवत आहे. मग आणि पावसाचा मुद्दासुद्धा, कारण मोसम पावसाचा आहे आणि पाऊस जर दिवसभर असला किंवा सकाळी असला, सकाळी 4:30-5 पासनं तर विद्यार्थी भरती करू शकत नाही किंवा धावू शकणार नाहीत विद्यार्थी मित्रांनो. या सर्व गोष्टींचा विचार करता भरतीसुद्धा समोर ढकलणे हे सुद्धा इम्पॉर्टंट आहे. म्हणजे भरती झाली नाही पाहिजे असं मत नाही, परंतु या वेळेला विद्यार्थ्यांच्या जीवावर न खेळता आणि जे काही प्रश्न आहेत वयवाढीचा आणि SEBCचा हे सुद्धा महत्त्वाचं आहे विद्यार्थी मित्रांनो. स्वतःचा स्वार्थाचा विचार न करता बाकी महाराष्ट्रातील जे काही आपले भाऊबंद आहेत यांचासुद्धा आपल्या सर्वांना विचार करणं गरजेचं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, याचकरिता 2 दिवसात आम्ही निर्णय घेऊ असं CM साहेबांनी सांगितलं. कॅबिनेटमध्ये बैठक घेतील आणि बाकी इतर जे काही शासन निर्णय आहे हे नक्कीच 2 दिवसात येतील. याकरिता हा व्हिडिओ बनवला होता आणि खरंच नक्कीच वयवाढ होईल विद्यार्थी मित्रांनो, हे अशी मी आशा व्यक्त करतो. आणि आपल्या सर्व जे काही 1.5 ते 2 लाख बांधव आहेत त्या सर्वांनासुद्धा या भरतीला समोर जाता येईल आणि त्यांनासुद्धा फॉर्म भरता येईल आणि त्यांनासुद्धा या भरतीचा लाभ मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.